Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And
तर नमस्कार मंडळी, राम राम. तर welcome back to my new blog. तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलंच असेल की आज मी कोणता ब्लॉग करणार आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया. तर इथे आहे माझं सोन्याचं घंटण म्हणतात ना, तर ते तर ते या पद्धतीचे आहे, तुम्ही बघू शकताय. त्याला ना अशा पेठ्या पेट्या आहेत, हे बघा, हे असं. तर हे जे आहे माझं मंगलसूत्र ते पेठ्यांचं आहे, म्हणजे ज्या मण्यांच्या पेठ्या असतात ना त्याचं. आणि हे दोऱ्यातलं आहे बरं का, हे साखळीचं वगैरे काहीही नाही आहे. आणि टोटल हे सोन्याचे जे मणी आहेत ते अडीचशे आहेत. आणि तुम्ही हे बघू शकताय, मी तुम्हाला बॅक कॅमेराने सुद्धा दाखवेन. आणि हे घातल्यानंतर ना खूप छान दिसतं हे या पद्धतीने. हे बघा, तर हे असं दिसतं. आणि हे जी गाठवण्याची जी पद्धत आहे ना, माझ्या मम्मीने वगैरे मला गाठवून दिलेलं आहे आणि खूप छान दिसतं. सगळ्यांना वाटतं की हे याच्यामधलं आहे, काय म्हणतात ते, साखळीचं असतं ना, तर तसं तर साखळीचं नाही आहे, हे दोऱ्यातलंच आहे आणि खूप छान आहे. मी बॅक कॅमेराने सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे आहे लॉकेट आणि तुम्हाला इथे दिसतच असेल, हे बघा, हा दोरा आहे आणि हे असं आहे. या पद्धतीने या पेट्या केलेल्या आहेत. टोटल हे अडीचशे मणी आहेत बरं का. हे बघा, हे असे रविवाटाचे मणी आहेत. ठीक आहे, तुम्ही आता सोन्याचं ते मंगलसूत्र बघितलाच. आता हे जे आहे ते आर्टिफिशियल आहे, हे सुद्धा माझ्या मम्मीनेच आणलंय मला. आणि याची डिझाईन या पद्धतीची आहे आणि हे पण खूप छान दिसतं. हे बघा, आणि हे फक्त ना मम्मीने काहीतरी शंभर रुपयाचं आणलेलं आहे. मम्मी माझी फिरायला गेली होती तर तिथून आणलेलं होतं. आणि हे ना साडीवरती खूप छान दिसतं. थोडंसं खूपच लॉंग आहे, खूप म्हणजे खूप जास्त लॉंग आहे. हे बघा असं या पद्धतीचं खूप जास्त लॉंग आहे हे, पण छान आहे डिझाईन, अगदी नाजूक आहे आणि साडीवरती छान दिसतं. आता दुसरं जे आहे हे सुद्धा आहे, ते कदाचित तुम्हाला नाही पटणार, हे पण पन्नास रुपयाचं आहे. हेही साडीवरती खूप छान दिसतं आणि हेही आर्टिफिशियल आहे, खोटं आहे, सोन्याचं नाही आहे. आणि हे लॉकेट तुम्ही बघू शकताय, खूप छान आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने सुद्धा दाखवेन. आणि ही पूर्ण काळ्या मण्यांची लड आहे आणि हे फक्त लॉकेट असं आहे. आता हे या पद्धतीचं आहे, तुम्ही बघू शकताय. हे आहे लॉकेट आणि या पद्धतीच्या या लडी आहेत आणि खूप छान आहे, खूप छान. थोडंसं लांबडं आहे पण छान आहे. आणि हे दुसरं पण तुम्ही बघू शकता, हेही आर्टिफिशियल आहे, पण काही जणांना वाटतं की हे सोन्याचं लॉकेट आहे, पण ते सोन्याचं नाही आहे. आणि ही काळ्या मण्यांची लड, हे पूर्ण काळ्या मण्यांची लड असे आहे. आणि हे जे लॉकेट फक्त आहे, हेही तुम्ही साडीवरती वेअर करू शकताय, खूप छान आणि सुंदर दिसतं. तर असे हे आहेत तीन घंटण, एक आहे सोन्याचं आणि हे जे दोन आहेत ते आर्टिफिशियल आहेत, पण खूप छान दिसतं. आणि तुम्ही इथे बघू शकताय सोनं कोणतं आणि बेंटेक्स कोणतं ओळखत नाही, पण छान आहे. आणि हे मला जास्त आवडतं कारण हे जे आहे ते निलेशने केलेलं आहे. आणि टोटल हे ना दोन तोळे तरी बसतं. हे जे पूर्ण घंटण आहे ते दोन तोळ्यामध्ये बसतं याचं वजन जर केला तर. आणि हे टोटल अडीचशे मणी आहेत, म्हणजे दोनशे बावन्न मणी आहेत. आणि हे सुद्धा माझं जे आहे ना ते जवळजवळ एक तोळा होतं. आणि यामध्ये सुद्धा जे मणी आहेत ते जशा माझ्या वाट्या आहेत ना त्याच पद्धतीचे मॅचिंगचे मणीसुद्धा आहेत. आणि हेही दोऱ्यातलं आहे, हे साखळीचं नाही आहे. आता हे जे आहे ते एका मण्याचं आहे, म्हणजे हे चारही मणी सोन्याचे आहेत असे या पद्धतीने. झूम होतं का? ठीक आहे, नाही होत. तर हे असं आहे आणि हे फक्त तुम्ही असं घालू शकताय, हे असं या पद्धतीने फक्त तुम्ही हे घालू शकताय. ड्रेसवरती वगैरे छान दिसतं. आणि हे मी कधी कधी तरी घालते, खूप नाही यूज करत कारण हे माझं आहेच, हे माझं रेग्युलर असतं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि आणखी एक दुसरं आहे ते आहे हे, हे सुद्धा साडीवरती ड्रेसवरती खूप छान दिसतं आणि हेही सोन्याचं आहे. हे असं या पद्धतीने, याला पाण म्हणतात, पाण. आणि हे जे किती सहा मणी आहेत ते रविवाटाचे आहेत.
तर हे असं आहे. हेही तुम्ही असं ड्रेसवरती साडीवरती वेअर करू शकताय. हेही गळ्याबरोबर बसतं, असं छान दिसतं. पण मी जास्त नाही यूज करत, माझं हेच जास्त यूजमध्ये असतं. आणि हे जे घंटण आहे ते, बाकी मी फार आर्टिफिशियल ज्वेलरी जी आहे ती खूप कमी यूज करते. आणि सोन्याचे ही काही कार्यक्रम वगैरे असेल तरच मी यूज करते. आता मी तुम्हाला दाखवते माझे चांदीचे दागिने. तर तर हे आहेत माझे जोडवे. ठीक आहे, तर मी बॅक कॅमेरा ओपन केलेला आहे कारण फ्रंटने काही नीट दिसत नाही आहे. तर हे आहेत माझे जोडवे, तर एकसारखेच आहेत, तुम्ही बघू शकताय. पिळ्याचे असतात ना त्याच पद्धतीचे आहेत, पण प्रॉपर पिळ्याचे असतात असे नाहीत, अगदी अखंड असतात तसे आहेत. हा एक जोड आहे, हा एक जोड आहे जो मी ड्रेसवरती यूज करते, तर डेलीसुद्धा यूज करते कधीकधी, आणि साडीवरतीसुद्धा मी यूज करते. तर हे सुद्धा आहेत. हा आहे माझा तिसरा जोड. आणि हे जे जोडवे आहेत तुम्ही बघू शकता खूप जास्त जड आहेत. तर याची डिझाईन जी आहे ती अशी आहे या पद्धतीची. आणि हे मी साडीवरती वगैरे यूज करते, डेली नाही यूज करत कारण हे खूप मोठे आहेत. आता दुसरं जे आहे ही आहे प्लॅटिनमची रिंग आहे, जी मला निलेशने गिफ्ट केली होती. तर ही जी आहे ना रिंग ती त्याची डिझाईन अशी आहे, पण आता ही मला नाही बसत कारण <laughs> लग्नाच्या आधी मला त्यांनी गिफ्ट केली होती, तेव्हा माझी जी बोटं होतीत ना ती लहान होतीत. आता तरी माझे मोठे झालेले आहेत बोटे, त्यामुळे बसत नाही. पण आई अशी ठेवलेली आहे मी, ती या करंगळीमध्ये बसते व्यवस्थित. तर हे बघा अशी बसते, अशी आहे. आता या आहेत बिछवा आणि ह्यासुद्धा चांदीच्याच आहेत प्रॉपर, ज्या की माझ्या मम्मीने मला करून दिलेल्या आहेत. आणि माझ्या मम्मीच्या आहेत ना, हे तुम्ही दोन असे घातलं ना तर ते एक होतं, अशा इतक्या मोठ्या आहेत. आणि ह्यासुद्धा मी साडीवरतीच यूज करते, ड्रेसवरती काही फार असं चांगलं नाही दिसत. तर त्याची डिझाईन पण तुम्ही बघू शकताय, खूप छान आहे. तर अशी या पद्धतीची डिझाईन आहे त्याला. आता या आहेत मासवळ्या आणि ह्या खोट्या आहेत बरं का. मी गेल्या वर्षी यात्रेतून घेतल्या होत्या शंभर रुपयाला, पण या साडीवरती सुद्धा खूप छान दिसतात, खूप भारी दिसतात. तर याची डिझाईन तुम्हाला दिसलीच असेल, अगदी माशांसारखी आहे आणि खूप छान आहे, सुंदर आहे.
तर हे झाले जोडव्यांचे, बिचव्यांचे, मासोळ्यांचे प्रकार. आता मी तुम्हाला दाखवेन माझे पैंजण. आता हा आहे निलेशचा तां चांदीचा कडा, जो मी यांना लग्नाच्या आधी गिफ्ट केला होता त्यांच्या बड्डेला, आणि त्यावेळेला हा तीन हजारचा घेतला होता. आता याची दुप्पट किंमत झालेली आहे, कारण चांदी वाढली आहे तुम्हाला माहिती आहे. तर त्याची डिझाईन बघू शकताय आणि खूप असा हेवी आहे हा, आणि नव्याण्णव टक्के प्युअर चांदी आहे, त्यामुळे याचा कलर अजिबात चेंज झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकता आहे तसा आहे. ॲक्च्युली काय झालं, निलेश घालत नाहीत कारण ह्याची जी कडी आहे इथून ती निसटून पडली आहे, आणि त्या आम्ही विचारलं त्यांना तर ते म्हणले याची प्रॉपर कडी तुम्हाला तयार करून घ्यावी लागेल तरच तुम्ही हे वेअर करू शकताय. तर त्याची डिझाईन पण बघू शकताय तुम्ही, अशी आहे. आता हे आहेत माझे पैंजण, दोन प्रकारचे आहेत, म्हणजे दोन जोड आहेत. तर तुम्ही ही जी वरचा आहे ना त्याची डिझाईन बघू शकताय. हे मला मम्मीने लग्नामध्ये घातलं होतं आणि मी फार कमी यूज करते, त्यामुळे त्याचं जे शायनिंग वगैरे आहे ते अजून राहिलेलं आहे. आणि दुसरे जा दुसरे जो आहे ना हे पैंजण, हे माझं मी नववीमध्ये असताना मला मम्मीने केलं होतं, पण अजून आहे तसं मी ठेवलेलं आहे. याची पण डिझाईन खूप छान आहे, या पद्धतीने तुम्ही बघू शकताय. आणि त्याची खूप झीज झाली आहे, खरं तर खूप झिजलेलं आहे ते. तर असे हे दोन प्रकारचे पैंजन्स आहेत. सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट जर दागिन्यांमध्ये कोणती असेल तर मला हे पैंजण खूप आवडलं. हे अगदी गेल्या वर्षी केलं होतं, तुम्ही बघितलं असाल, मी यावरती व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. आणि ह्या पैंजणची किंमत आहे तेरा हजार रुपये. हे टोटल पंधरा बाहेर भरतं काहीतरी, आणि खूप हेवी आहे. आणि याला जी आहे ती फिरकी आहे या पद्धतीची, इथे तुम्ही बघू शकताय ही अशी फिरकी आहे. आणि त्या फिरकीमध्ये हे तुम्ही हे जे दुसरं टोक आहे ना ते घालायचं आणि ही आवळून टाकायची फिरकी. तर हे जे पैंजण आहे घातल्यानंतर पायांचा लुक इतका भारी दिसतो. आणि हे मला निलेशने केलेलं आहे, म्हणजे सगळेच दागिने माझे जे आहेत ते निलेशने केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता याची जी डिझाईन आहे खूप सुंदर आहे, खूप म्हणजे मला प्रचंड आवडते आणि खूप हेवी आहे हे. आणि हे अगदी गेल्या वर्षी केल्यामुळे ना याचं जे शायनिंग आहे ते आहे तसंच आहे. आणि बॅक साईड तुम्ही बघू शकताय, केल्यापासून मी फक्त दोन वेळेला याला घातलं होतं आणि आहे तसं आहे. तर असं हे पैंजण खूप छान आहे. आणि कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा आहे चांदीचा मेखला, जो मी साडीवरतीच यूज करते आणि हा आहे इतका मोठा. आणि हाही मला मम्मीने लग्नात घातला होता. त्याची डिझाईन पण तुम्ही बघू शकताय. आणि याच्या ना या कड्या थोड्याशा सुट्ट्या केलेल्या आहेत, कारण खूपच मोठा होत होता, त्यामुळे ह्या चार ज्या कड्या आहेत अशा या पद्धतीच्या काढून ठेवलेल्या आहेत मी.
तर हा असा आहे मेकला. आता हे आहेत माझे कानामध्ये वेअर करायचे कानातले. तर इथे तुम्ही बघू शकता हे आहेत वेल. तर त्याची डिझाईन ही अशी आहे. तर हे आहेत अर्ध्या तोळ्यापेक्षा ना थोडे चढ आहेत, साडेसात ग्रॅमचे आहेत हे वेल. ही आहे निलेशची अंगठी, जी मम्मीने त्यांना इन पण असतं ना त्यावेळेला घातली होती. तर ही आहेत प्राजक्ताची फुले, यांना प्राजक्ताचीच फुले म्हणतात ना, आमच्याकडे तेच म्हणतात. तर ही आहेत अशी, मी कधी कधी यूज करते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असाल. जास्त करून मी ह्या ज्या कुड्या आहेत त्या यूज करते. तर त्यांची डिझाईनसुद्धा बघू शकताय तुम्ही कुड्यांची. आणि हे झुमके ह्या कुड्यांवरचेच आहेत, हे जे झुमके आहेत ते असे या पद्धतीचे. तर हे असे तुम्ही घालू शकताय. या कुड्या आणि झुमके एकच आहेत, पण मी फक्त कुड्या यूज करते. झुमक्यांचं काय होतं, हे जे घुंगरू आहेत ना ते अडक अडकतात साडीमध्ये आणि पटकन निघत नाहीत. तर हे आहेत साधे टॉप्स, त्याची डिझाईन तुम्ही बघू शकताय, हे अशी या पद्धतीचे. आणि हे आहेत खडे बदलायचे टॉप्स, म्हणजे हे जे आहे ना हे असं टिकतं प्रॉपर, माहिती असेल तुम्हाला. आणि यामध्ये तुम्ही कोणताही जो खडा आहे तो घालू शकता ह्या असा, हे असं या पद्धतीने. तर बारा प्रकारचे खडे आहेत माझ्याकडे, प्रत्येक साडीवरती ड्रेसवरती मॅच होतं. आणि हे टू इन वन आहे. आता ही जी डिझाईन आहे त्यामध्ये फक्त हे जे आहे ते घ्यायचं आणि इथून घालायचं हे असं. हे पण खूप छान दिसतं, प्रॉपर सोन्याचं वाटतं. आणि हे असं आहे. तर असे आहेत माझे कानामध्ये घालतेले टॉप्स, झुमके वगैरे जे काही म्हणाल ते, ठीक आहे. तर इतकी होती माझे सोन्याचे, चांदीचे आणि दोन जे आहेत ते आर्टिफिशियल घंटळ होते. तर ही जी ज्वेलरी आहे तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात जास्त तुम्हाला काय आवडलं? मला तरी पैंजण आणि माझं जे हे घंटण आहे ना ते खूप आवडलं, खूप जास्त आवडलं म्हणण्यापेक्षा आवडतंच, आणि तेच मी जास्त यूज करते. तुम्हाला काय आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. आणि माझा आवाज थोडासा असा वेगळा येतोय कारण माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे, पण डोंट वरी, मी लगेच ठीक होईन. <laughs> भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.